काल सातारा मंडईमध्ये झालेल्या राजेंद्र शेळके स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष यांना गोळी घालण्याचे अ, गोळी घालीन या शब्दाचा आणि गोळ्या घालणारा म्हणणाराचा जाहीर श- निषेध करतो. आज मला एक कळतं की स्वाभिमानी शेतकरी संघटना नेहमी सातारा जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या सोबत राहते, सर्वसामान्य शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका. आज मंडईमध्ये मंडईमध्ये एक परप्रांतीय आज शेतकरी नेत्यांना जर गोळ्या घालण्याच्या भाषा करत असेल आणि सर्वात महत्त्वाचं निंदनीय बाब आहे की तिथं पोलीस प्रशासनाचे अधिकारी उपस्थित असताना त्यांच्या समोर ही घटना घडलेली आहे. या घटनेचा जाहीर निषेध करतो. नुसता निषेध करून चालणार नाही, तर आ- माझं एक विनंती आहे, आमची एक विनंती आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून की जे पोलीस प्रशासन तिथं उपस्थित होतं, या पोलीस प्रशासनाने जो राठोड म्हणून कोण जे अ, गुंड आहे, ज्या गुंडानं शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या नेत्यांना गोळ्या घालण्याचं अ, गोळ्या घालणे गोळ्या घालीन हे वक्तव्य केलं, याला पोलीस एस पींनी एस पींनी आणि पोलीस प्रशासनाने तात्काळ उचलणं गरजेचं आहे. अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आज मला एक खंत एका गोष्टीची वाटते की जिल्ह्यामध्ये दहशत माजवण्याचं काम आज एक राठोड म्हणून जर ज्याच्या नावचा सातबारा नसेल, शेतकऱ्यासाठी झटणारे राजू शेळके असतील, या राजू शेळक्यांना जर जीवे मारण्याची धमकी देत असेल तर त्याला उचलणं गरजेचं आहे आणि ही काळाची गरज आहे. याला पाठीशी घालण्याचं काम कुणी करू नका आणि शेतकऱ्यांनो संघटित व्हा आणि संघर्षाला तयार व्हा, ही एक भूमिका आहे. आणि सातारा जिल्ह्यामध्ये झालेली घटना ज- झालेली घटना तिथं झालेली घटना तिथं त्यावेळी जे उपस्थित पोलीस प्रशासनाचे काही अधिकारी होते, या अधिकाऱ्यांना निलंबित निलंबित करणं गरजेचं आहे. आज तुमच्या समोर जर सर्वसामान्य अ, जर नेते मंडळी सुरक्षित नसतील तर तुम्ही पोलीस प्रशासन पोलीस प्रोटेक्शन काय देऊ शकता? तुम्ही काही काम करू शकत नाही, तुमचे हात बरकटलेले आहेत याचा अर्थ आहे. आणि जो मंडईमध्ये जो दहशत माजवतोय त्याला जर तुम्ही उचलू शकत नसाल तर तुमच्या विरोधात आंदोलन केल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना थांबणार नाही.